ज्यांच्या कुशल नेतृत्वाखाली आज हा आनंदमय सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी या बस स्थानकाचं उद्घाटन या आकारामध्ये आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक देखणं बसस्थानक जे काय आपण उभं केलंय ते आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ आहेत तसे आमच्यापेक्षा थोडे आमचे उदयजी सामंत साहेब, आमचे योगेशराव, आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख, आमचे माजी आमदार बने साहेब, आमच्या रिजनल मॅनेजर, आमच्या औद्योगिक विकास महामंडळाचे सर्व अधिकारी, इथले सर्व अधिकारी, आमच्या संघटनेचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमच्या ST डेपोमधील कर्मचारी असतील, वाहक असतील, चालक असतील, त्यांचे सर्व कुटुंबीय असतील, त्या सगळ्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपले नेते उदय सामंत साहेब यांना मी माझ्या रायगडच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. कारण माणूस कसा असावा यांचं उदाहरण त्यांनी आम्हाला इथं बोलून दाखवून दिलं. अजून बरेच ठिकाणी दाखवायचे आहेत. आता आम्ही बघितल्यानंतर आम्ही काय सोडणार नाही त्यांना पण, कारण आमचा पण सहभाग आहे ना त्यांच्या पाठीमागे. मंडळी, नामदार उदय सामंत साहेब म्हणजे एक रत्नागिरी जिल्ह्याचे सुपुत्र जरी असले तरी महाराष्ट्राला लाभलेलं एक विकास रत्न म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. एक कुशल नेतृत्व, कुठून कसा निधी आणायचा, काय करायचा, आम्ही पण आश्चर्य. पण मला काय पहिलीच वेळ मिळाले ना याला, योगेश आणि आम्ही दोघे पहिलेच आहेत, ते बरेच वेळ झालेत ना मंत्री. पण चांगली बाब आहे. <clears throat> मागच्या वेळेला आमच्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलं होतं. आता मला देण्यासाठी प्रयत्न करतायत ते, बघूया आज ना उद्या होईल काहीतरी, काळजी करायचं कारण नाही. <clears throat> मंडळी, ज्या एंट्री गेटमधून जे प्रवासी एंट्री करतील त्यावेळेला दोन्ही बाजूला दोन राज्य आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. तिथंच नतमस्तक होऊन प्रत्येक प्रवासी वरती येऊ शकतो. ही संकल्पना ज्या सामंत साहेबांनी आणि त्यांच्या सर्व अधिकारी वर्ग त्या सगळ्यांनी जी केलेली आहे, मी तुम्हाला खरंच धन्यवाद देतो. कारण येतानाच त्या एंट्रीमध्ये समाधान वाटतंय तर मग पुढचं सोडाच. जे आज आपण देखण्यापणे जे काय नटवलेलं आहात ते आम्ही पाहिलं, समाधान वाटलं, प्रत्येकाला वाटतं. आता योगेशने लगेच तिथं मागणी पण करून टाकली.